सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. साठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190.
लायन्स क्लबच्या माध्यमातून we serve या ब्रीदवाक्यानुसार समाजातील सर्व घटकांबाबत सामाजिक बांधिलकीने कार्यरत राहून लायन्स क्लबची प्रतिमा जनतेत उंचवावी असं आवाहन लायन्स इंटरनॅशनलचे उपप्रांतपाल डॉक्टर किरण खोराटे यांनी सावंतवाडी लायन्स क्लबच्या पदग्रहण समारंभात केलं आहे. सावंतवाडी लायन्स क्लबचा 2025-26 कार्यकारिणीचा पदग्रहण सोहळा डॉक्टर किरण खोराटे, माजी प्रांतपाल अजित फाटक यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. नवीन अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट अभिजित पणदूरकर, सचिव म्हणून विजय चव्हाण तर कोषाध्यक्ष म्हणून प्रकाश राऊळ यांना पदाधिकार प्रदान करण्यात आले. मावळते सेक्रेटरी अभिजित पणदूरकर यांनी मावळत्या वर्षाचा कार्याचा आढावा घेतला. खजिनदार सुनील दळवी यांनी वार्षिक जमा खर्च सादर केला. अध्यक्ष अमय पै यांनी स्वागत प्रास्ताविक केलं. येत्या वर्षात 2 नवीन क्लब स्थापन करण्याचं अभिवचन झोन चेअरमन अमय पै यांनी दिलं. माजी प्रांतपाल अजित फाटक यांनी नव्या टीमला शुभेच्छा देताना कोणतंही सहकार्य लागल्यास केव्हाही देण्यास उपलब्ध असल्याचं स्पष्ट केलं. डॉक्टर खोराटे यांनी पदाधिकारी आणि संचालक मंडळ यांना त्यांच्या कार्याची माहिती देऊन आपले कर्तव्य पार पाडण्याची शपथ दिली. या कार्यक्रमात गतवर्षी उत्कृष्ट कार्य केलेल्या सर्वश्री संतोष चोडणकर, गजानन नाईक, महेश पाटील, अमय पै, संदीप कोटकर आदींचा पारितोषिक देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला मालवण, कुडाळ, कणकवली लायन्स क्लबचे पदाधिकारी शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. पाहुण्यांचा परिचय आणि कार्यक्रमाचं सूत्रसंचालन माजी रिजन चेअरमन गजानन नाईक यांनी केलं. आभार प्रदर्शन नूतन सचिव विजय चव्हाण यांनी केलं. यावेळी ॲडव्होकेट परिमल नाईक, सुधीर आडिवरेकर, रितेश हावळ, नाथा कदम आदींसह मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या.
आपण सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो व आपण या भव्य दिव्य पदग्रहण व शपथविधी समारंभास उपस्थित राहिल्याबद्दल मी आपण सर्वांचे आभार मानतो. या क्लबची मुहूर्तमेढ 51 वर्षापूर्वी रोवण्यात आली. त्या क्लबचा अध्यक्ष होताना मला सार्थ अभिमान वाटतो. मला या ठिकाणी सांगण्यास आनंद होतो की सन 1982 साली माझे आजोबा काही वसंत भिकाजी चोडणकर या क्लबचे अध्यक्ष होते. त्याचबरोबर माझे आपल्या क्लबचे मूळ संस्थापक शिवरामराजे भोसले, डॉक्टर आचवल, डॉक्टर कशाळीकर, अनंतराव पोकळे वगैरे सावंतवाडीमधील प्रतिष्ठित व्यापारी हे या क्लबचे सदस्य होते. माझे आजोबा काही वसंत भिकाजी चोडणकर यांनी आपल्या अध्यक्ष कालावधीमध्ये या क्लबला एक उंचीवर नेऊन ठेवले व अनेक समाज उपयोगी कार्यक्रम राबवले. तसेच माझे मामा संतोष सोळणकर यांनीही या क्लबचे अध्यक्षपद सांभाळले. त्या अध्यक्ष खुर्चीत बसण्याचा मान तुम्ही मला दिला, त्याबद्दल मी तुमचा अत्यंत ऋणी आहे. गेल्या सुवर्ण महोत्सवी वर्षामध्ये माझे मित्र अमेय पै यांनी धडाडीने बरेच उपक्रम हाती घेऊन समाज उपयोगी कामे केली. उदाहरणार्थ सावंतवाडी शहरामध्ये तरुण मुलांसाठी जिम उघडली, रक्तदान शिबिर केले. मी माझ्या सेक्रेटरी अहवालामध्ये जी जी संपूर्ण कामे वाचून दाखवली ती त्यांनी ज्यावेळी इन्स्टॉलेशनच्या वेळी गेल्या वर्षी त्यांनी सांगितलं होतं मी करून दाखवणार, त्याप्रमाणेच त्यांनी करून दाखवलं आणि त्याच्याबद्दल मला त्याचा खूप खूप अभिमान आहे. या आमच्या कार्यक्रमामध्ये आम्हाला रवी सावंत सर, गजानन नाईक, महेश पाटील, संतोष मामा, सुनील दळवी यांनी जी जी मदत केली त्यामुळे गेल्या वर्षभरामध्ये आम्ही चांगले कार्य करू शकलो. आणि ह्या वर्षामध्ये सुद्धा आता आमची जी नवीन संपूर्ण कमिटी जी आहे त्यांच्याकडनं आम्ही जी नवीन काम करणार आहोत त्याबद्दल त्यांचं सहकार्य मला लाभणार यात काही शंका नाही. आज आमच्या क्लबचे 63 सदस्य आहेत. आज आपल्या मोठ्या प्रमाणात सदस्य संख्या वाढवायची आहे. आमच्या झोन चेअरमननी जसं सांगितलं त्याप्रमाणे सावंतवाडी लायन्स क्लबचे नवीन क्लब आम्ही काम चालू आहे, त्याच्याबद्दलचे नवीन सदस्य आता 11 जण जमलेले आहेत. अजून थोडे जमले की आम्ही आमचं इन्स्टॉलेशन त्यावेळी होईल. त्यावेळी सुद्धा तुम्ही सर्वांनी मोठ्या संख्येने त्या कार्यक्रमाला उपस्थित राहायचं आहे. त्याचबरोबर आम्ही ओरोसला देखील आम्ही क्लब नवीन त्याचंही काम चालू आहे. सदस्य सगळी त्याचं इन्स्टॉलेशन किंवा त्याचं जे इंटरनॅशनल साईट्सवर ते अपलोडिंगचं काम चालू आहे. त्यामुळे ह्या वर्षभरामध्ये झोन चेअरमन यांना घेऊन आम्ही 2 नवीन क्लब स्थापन करणार, त्यामुळे नक्की. <laughs> त्याचबरोबर ह्या वर्षभरामध्ये मोतीबिंदू शस्त्रक्रिया आहेत, रक्तदान शिबिर आहेत, त्याचबरोबर चाइल्ड वेलफेअर प्रोग्राम जे आहेत, कारण आज समाजामध्ये ड्रग्ज आणि मोठ्या प्रमाणात जे अवैध प्रकारे जे काही चालू आहे त्याच्यामध्ये लहान मुलांना त्याच्यामध्ये गोवण्यात येत आहे, अशा जी काही काही जी प्रक्रिया आहे त्यांना कुठे ना कुठे ह्याच्यामध्ये आळा बसावा याच्यासाठी आम्ही शाळांमध्ये उपक्रम घेणार आहोत. आणि समाज उपयोगी ज्या ज्या काही उपक्रम आहे ते संपूर्ण ह्या वर्षभरामध्ये घेऊन आम्ही पुन्हा एकदा सावंतवाडी लायन्स क्लबला जास्तीत जास्त अवॉर्ड मिळण्यासाठी मी प्रयत्न करणार. त्याचबरोबर आमचे संपूर्ण कमिटीमध्ये त्यासुद्धा इन्व्हॉल्व आहे. त्यामुळे तुम्ही मला ही जी संधी देत आहे त्या संधीचं मी सोनं करून दाखवेन. त्यात मी त्याबद्दल जे असणारे माझे मी प्रामाणिक प्रयत्न करेन आणि याबाबतची मी तुम्हा सर्वांना ग्वाही देतो. आपण या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित राहिल्याबद्दल मी तुम्हा सर्वांचं आभार मानतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.